बालगंधर्व कलादालनात साकारली व्यंगचित्रांची दुनिया. पुणे आंतरराष्ट्रीय व्यंगचित्र महोत्सवाला सुरुवात. देश परदेशातील दोनशे ऐंशी व्यंगचित्रकारांच्या व्यंगचित्रांचा समावेश. शनिवार रविवारी परिसंवाद, प्रात्यक्षिकांचे आयोजन. देश विदेशातील व्यंगचित्रकारांनी रेखाटलेल्या व्यंगचित्रांची दुनिया सतरा जानेवारी रोजी बालगंधर्व कलादालनात पुणेकरांना पाहण्यासाठी खुली झाली आहे. व्यंगचित्र महोत्सव रविवार दिनांक एकोणीस जानेवारीपर्यंत सकाळी दहा ते रात्री आठ या वेळेत सर्वांसाठी खुला आहे. जवळपास दोनशे ऐंशी व्यंगचित्रकारांची चित्रे यात मांडण्यात आली आहेत. युवा संवाद सामाजिक संस्थेच्या पुढाकारातून पुणे आंतरराष्ट्रीय व्यंगचित्र महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून या महोत्सवाचे उद्घाटन शुक्रवारी ज्येष्ठ पत्रकार अविनाश भट यांच्या हस्ते झाले. ज्येष्ठ व्यंगचित्रकार वैजनाथ दुलंगे, घनश्याम देशमुख, लहू काळे, गणेश जोशी आणि ज्येष्ठ चित्रकार मुरली लाहोटी यांची प्रमुख उपस्थिती होती. व्यंगचित्र महोत्सवाचे संयोजक व्यंगचित्रकार धनराज गरड यांनी प्रास्ताविकात उपक्रमाची माहिती दिली.